नमस्कार मंडळी, Marathi tips and tricks या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वयंपाकघरात उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. टिप नंबर 1, डाळी आणि तांदूळ त्याला कीड लागते खूप दिवस जर साठवून ठेवलं तर. मग डाळी आणि तांदूळ, गहू अशी जी कडधान्य आहेत त्यांना कीड लागू नये, जास्त दिवस टिकवायचे असतील तर त्यामध्ये 2-4 लवंग किंवा सुकलेल्या ज्या पिकलेल्या मिरच्या असतात त्या त्यामध्ये घालायच्या, त्यामुळे कीड लागत नाही. कांदा चिरत असताना डोळ्यात पाणी येतं तर त्यावेळी काय करायचं, कांदा चिरत असताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून जवळच एक पाणी भरलेलं भांडं जवळ ठेवायचं किंवा कांदा काही मिनिटे फ्रीजमध्ये ठेवायचा, नंतर कट करण्यासाठी घ्यायचा. किंवा तुम्हाला जर डोळ्यात पाणी येणार असेल तर कांद्याचे जे टरफल आहे ते डोक्यावरती ठेवलं तर डोळ्यातून पाणी येत नाही. घरीच जर खव्याचे पेढे बनवायचे असतील तर काय होतं, दूध लवकर आटत नाही. तर दूध लवकर आटण्यासाठी, लवकर खवा तयार होण्यासाठी, दुधाला लवकर उकळी येऊन घट्ट करायचं असल्यास त्यामध्ये साखर किंवा 1 चमचा दूध पावडर घालायची, त्यामुळे दूध लवकर घट्टसर होतं. भात जो आहे तो मोकळा सुटसुटीत होण्यासाठी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. भात शिजवत असताना त्यात थोडंसं लिंबाचा रस किंवा 1 चमचा तेल किंवा तूप जर टाकलं तर भात मोकळा होतो आणि चविष्टही होतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाज्या लवकर खराब होतात. अशा भाज्या खराब होऊ नये म्हणून भाज्या फ्रीजमध्ये ठेवण्याआधी त्याला कपड्यामध्ये गुंडाळून किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत न ठेवता पेपरमध्ये ठेवा, त्यामुळे त्या जास्त दिवस ताज्या राहतात, लवकर खराब होत नाहीत. पराठे किंवा पोळ्या मऊसर राहण्यासाठी पोळीच्या पिठात मळताना 1 चमचा दूध किंवा थोडंसं तूप टाका, त्यामुळे बनवलेल्या पोळ्या मऊसर होतात, मऊ लुसलुशीत होतात. ही टीप नक्की ट्राय करा. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की बाजारामध्ये कैरी येते. लोणचं जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करायचं आहे तर लोणचं वर्षभर आपण ज्यावेळी साठवून ठेवतो त्यावेळी बरणीत भरत असताना त्यात मोहरीचं तेल व्यवस्थित टाका किंवा कोरड्या चमच्याने ज्यावेळी लोणचं बरणीतून काढून घेतो त्यावेळी कोरड्या चमच्याने जर काढून घेतलं तर लोणचं खराब होत नाही. भाज्याचा रंग कायम जर टिकवायचा असेल तर पालक, मेथी किंवा इतर हिरव्या पालेभाज्या आहेत त्या शिजवताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे त्याचा जो नैसर्गिक हिरवट रंग आहे तो तसाच टिकून राहतो. हिरव्या भाज्यांचा रंग जास्त वेळ तसाच टिकून राहतो. तुम्ही हे टिप नक्की ट्राय करा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही लवकर आंबट होतं, त्यामुळे दही जमा झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. ज्यावेळी ते तुम्ही खाण्यासाठी घेणार आहे त्याच्या अर्धा तास अगोदर फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा, त्यामुळे दही आंबट होत नाही. साठवणीचे मसाले ज्यावेळी घरगुती तुम्ही बनवत असता ते मसाले खराब होऊ नयेत म्हणून, ओलसर होऊ नयेत म्हणून एका लहान डबीत ठेवा किंवा हवाबंद डब्यात जर ठेवले तर लवकर खराब होत नाही. तर लागतील तेवढेच एका छोट्याशा डबीत ते काढून ठेवले तर ते वापरताही येतात. असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.